भिवंडी, कळवा, मुंब्रा आणि दिवा भागात सेवा देणाऱ्या टोरंटो आणि अदानी खाजगी वीज कंपन्यांविरोधात ग्राहकांमध्ये प्रचंड रोष असताना ठाणे, नवी मुंबई, पनवेल आदी भागात सार्वजनिक वीज वितरणासाठी अदानी कंपनी पुढे आली आहे. हा वीज वितरणाच्या खाजगीकरणाकडे जाणारा मार्ग असल्याने नागरिक ह्यांच्या विरोधात आहेत. या क्षेत्रात काही ठराविक भांडवलदार कंपन्यांना प्रवेश दिल्याने घरगुती वापर करणाऱ्या ग्राहकांवरती वाढीव बोजा पडू शकतो. खाजगी कंपनी ह्या नफेखोरी करण्याच्या उद्देशाने या क्षेत्रात उतरत असल्याने भविष्यात गरीब जनतेला ह्याचा भुर्दंड सोसावा लागेल. यामुळे प्रशासन महावितरणाच्या खाजगीकरणाच्या घेत असलेल्या निर्णयाला तसेच वीज ग्राहकांसाठी स्मार्ट तथा प्रीपेड मीटर बसवण्यास नागरिकांचा विरोध असल्याने हे निर्णय रद्द करावे ह्या मागणीसाठी ठाणे काँग्रेसतर्फे महावितरणाच्या मुख्य कार्यालयासमोर निषेध आंदोलन करण्यात आले. यावेळी वीज कंपनी जनतेच्या मालकीची नाही, कोणाच्या बापाची, अदानी हटाव देश बचाव अशा विविध आशयाचे फलक हातात घेऊन काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी सरकार आणि अदानी विरोधात जोरदार घोषणाबाजी देखील केली. यावेळी अदानी इलेक्ट्रिकल कंपनीस वितरणाचा परवाना देऊ नये, राज्य सरकारने वीज कंपनीचे खाजगीकरणाचे धोरण रद्द करावे, स्मार्ट व प्रीपेड मीटर बसवण्यात येऊ नये अशा मागण्यांचे निवेदन महावितरणाचे अधीक्षक अभियंता मेश्राम यांना देण्यात आले. याप्रसंगी बोलताना विक्रांत चव्हाण म्हणाले की, वीज ही जनतेच्या हक्काची असून महावितरण ही सरकारी कंपनी असल्याने ती लोकांच्या अधिकाराखाली येते, पण खाजगीकरणानंतर ती लोकांच्या नियंत्रणातून बाहेर जाईल. काही उद्योग समूहांना फायदा मिळावा यासाठी खाजगीकरण केले जात आहे. ह्याला विरोध करण्यासाठी आजचे आंदोलन करण्यात आले. या आंदोलनाला राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाच्या महिला अध्यक्षा सुजाता घाग यांच्यासह विविध सामाजिक संघटनांनी उपस्थित राहत पाठिंबा दिला. ठाणे काँग्रेस अध्यक्ष विक्रांत चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आलेल्या या आंदोलनात ठाणे काँग्रेसचे प्रवक्ते राहुल पिंगळे यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अरे एम एस ई बी के कर्मचारी संघर्ष करो, एम एस ई बी के कर्मचारी संघर्ष करो, एम एस ई बी के कर्मचारी संघर्ष करो. अरे कोण म्हणता देणार नाही? अरे कोण म्हणता देणार नाही? अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी. इनकलाब, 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 इनकलाब. वंदे, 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 वंदे. भारत माता की, भारत माता की, भारत माता की. राहुल गांधी संघर्ष करो, अरे राहुल गांधी संघर्ष करो, राहुल गांधी संघर्ष करो.
संपूर्ण महाराष्ट्र, संपूर्ण देश विकायला काढलेला आहे. हे अलीबाबा और चालीस चोर आणि ही तीन माकडं जी आहेत केंद्र सरकारची या महाराष्ट्रातली, यांनी संपूर्ण महाराष्ट्र विकायला काढलेला आहे. त्याचाच एक भाग म्हणून एम एस सी बीचं खाजगीकरण करतायत, अडाणीला देतायत. एम एस सी बीवरती मध्ये एक लाख कर्मचारी आहेत महाराष्ट्रात, तेही आज लाक्षणिक संपावरती आहेत. त्यांच्या सर्व कुटुंबांवरती जवळजवळ पाच ते सात लाख लोकांवरती उपासमारीची पाळी आहे. हे ठाणं संपूर्ण खाजगीकरणाच्या माध्यमातून एम एस सी बी हे ठाणं गुजरातच्या अडाणीला द्यायला काढलेलं आहे. थोड्या दिवसांनी येऊन या ठिकाणी ते आमची नावंसुद्धा गुजरातमध्ये घ्यायला लावतील, आम्हाला विचारतील केम छो विक्रांत भाई कै कैसे छे, गुजरात में आऊ छे. तर त्यामुळे मराठी माणूस संपायला निघालेला आहे आणि म्हणून मराठी माणसाचा आवाज बुलंद करण्यासाठी, या बेरमशाहीच्या विरोधात आवाज उठवण्यासाठी आम्ही हा go back Simon, go back चले अडाणी, चले जाओ अडाणी हा महात्मा गांधींनी दिलेली ही स्लोगन्स आम्ही या लाला लाजपतरायनी दिलेली ही स्लोगन्स आम्ही या ठिकाणी घेतलेली आहेत. आम्ही संपूर्णपणे एम एस सी बीच्या कामगारांच्या पाठीशी आहोत. ठाणेकर जनतेला माझं आव्हान आहे आमचं काँग्रेसचं की आपण मोठ्या संख्येने आम्ही सह्यांची मोहीम हातात घेणार आहोत. मोठ्या संख्येने सह् सह्यांच्या मोहिमेत सहभागी होऊन सर्वांनी एकत्रित एकजूट दाखवून या अडाणीला ह्या ठाण्यातूनच नव्हे तर या महाराष्ट्रातून हद्दपार करावा, याकरता आजचं हे निषेध आंदोलन आहे. या निषेध आंदोलनावरला सुजाता घागताई राष्ट्रवादीच्या महिला अध्यक्ष, तसे इतर राजन राजे असतील, इतर धर्म राज्य पक्ष असतील, संभाजी ब्रिगेड असतील, सगळ्यांचा पाठिंबा आहे आणि त्यामुळे हे आंदोलन आम्ही संपूर्ण ठाणेभर नेणार आहोत.
तर महानगरपालिकेच्या निवडणुका
बघा, महानगरपालिकेच्या निवडणुका होऊ द्या किंवा विधानसभेच्या निवडणुका होऊ द्या किंवा मग लोकसभेच्या निवडणुका होऊ द्या, त्याच्याशी काही घेणं देणं नाही. जनतेचा आवाज बुलंद असतो. Government of the people, by the people, for the people हे ह्या देशामध्ये लोकशाही जिवंत आहे. या महाराष्ट्रामध्ये मराठी माणूस जिवंत आहे. या महाराष्ट्रामध्ये सरकारी कर्मचारी जिवंत राहिला पाहिजे आणि या सरकारी यंत्रणेमध्ये मराठी माणूसच जगला पाहिजे. गुजराती येता कामा नये. एम एस सी बी जर ही खाजगीकरण केलं तर या सगळ्या एम एस सी बीच्या कर्मचाऱ्यांना गुजराती आडनाव लावावं लागेल, अडाणी आडनाव लावावं लागेल आणि त्याचा त्याचा आमचा विरोध आहे त्याला.
दोन गुजरात्यांना पूर्ण महाराष्ट्रात द्यायचं ठरवलेलं आहे काँग्रेसने.
दोन गुजरात्यांना महाराष्ट्र द्यायचा ठरवलेला आहे. म्हणूनच काल तुम्ही मीरा भाईंदरला बघितलं कशा प्रकारे पन्नास खोके एकदम ओके. काल विधान भवनाच्या पायऱ्यांवर बघितलं पन्नास खोके, मर्सिडीज एस क्लास ओके. ऐकलं का? फट स्वाहा फट स्वाहा, तुम्ही बघितलं फट स्वाहा कोंबडी चोर, म्हणजे ह्यांची काय अवस्था झाली आहे तर तुम्ही बघाल. हा हा कॅन्टीनवाल्याला आज मारलेला आहे.
कॅन्टीनवाला मार कॅन्टीनवाला मार.
आमचे संजय गायकवाड टॉवेल आणि ह्याच्यावरती बनियनवर खाली उतरलेत. आमदार महाराष्ट्राचे, महाराष्ट्र हा आधुनिक महाराष्ट्र, महाराष्ट्र हा पुरोगामी महाराष्ट्र, त्या महाराष्ट्राची हे नेताना हे लोक टॉवेल आणि बनियन म्हणजे टॉवेल गँग, बनियन गँग, चड्डी गँग अशी यांची अलीबाबा आणि चाळीस चोर झालेली आहे. त्याच्याबरोबर ही दोन माकडं आणखीन आहेत, कळलं का? ही तीन माकडं मिळून कुछ सुना नहीं, कुछ देखा नहीं, कुछ हो नहीं. अमित शाह इनका बाप है, मोदी इनका बाप है, मोदी इनका बाप हो सकता है, हमारा बाप मोदी हो नहीं सकता. महाराष्ट्र मराठी आदमीचा बाप मोदी होऊच शकत नाही.
प्रत्येक गोष्टीचं कशा पद्धतीने खाजगीकरण चाललेलं आहे. पोर्ट असतील, एअरपोर्ट असतील, सर्व गोष्टी या अदानीला विकल्या जात आहेत. महावितरण ही सरकारी कंपनी आहे, त्यामुळे ती लोकांच्या नियंत्रणाखाली आहे. जेव्हा परंतु ज्यावेळी याचं खाजगीकरण होईल की लोकांचा अधिकार त्या ठिकाणी राहणार नाही. आणि आधीचा अनुभव बघता ज्याप्रमाणे मुंब्र्यामध्ये असेल, भिवंडीमध्ये असेल, ज्या पद्धतीने खाजगीकरण झालंय, टोरंटच्या माध्यमातून झालं असेल, अदानीच्या माध्यमातून झालेलं आहे, अक्षरशः लोकांच्या दरवाजामध्ये त्या ठिकाणी बाउन्सर्स उभे केले जात आहेत आणि भरमसाठ दर हे विजेचे या ठिकाणी वाढलेले आहेत आणि तशी वेळ या ठिकाणी येऊ नये. आणि दुसरी गोष्ट अशी की प्रीपेड मीटर की त्या वीज मंडळाच्या याच्यामध्येच कायद्यामध्ये असं नमूद केलेलं आहे की कुठलं मीटर बसवायचे, बसवून घेण्याचा अधिकार हा नागरिकांचा आहे, परंतु त्यांना नागरिकांना तशा प्रकारचा अधिकार न देता डायरेक्ट जाऊन त्यांचे मीटर त्या ठिकाणी बदलले जात आहेत. त्यामुळे जे एम एस सी बीच्या खाजगीकरणाच्या विरोधात आणि जे मीटर या ठिकाणी प्रीपेड मीटर त्या ठिकाणी लावले जातात त्याच्या विरोधात काँग्रेसने आज हे आंदोलन या ठिकाणी घेतलेलं आहे.